ही माझी शेवटची निवडणूक, त्यासाठी प्रियंका जारकीहोळी यांना निवडून द्या, आमदार प्रकाश हुक्केरी यांची भावनिक हाक. चिक्कलवाड येथे बैठक. 20 वर्षापासून चिक्कोडी सदलगा मतदारसंघात तर त्यापूर्वी सदलगा मतदारसंघात आम्ही विकास कामे मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. चिक्कोडी सदलगा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे राबवले असताना देखील आम्ही अजून समाधानी नाही. रस्ते, मंदिरांची निर्मिती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदींसह अनेक कामे आपण केलेली आहेत. आता तब्येत साथ देत नाही, त्यासाठी ही निवडणूक माझी शेवटची आहे. त्यासाठी प्रियंका जारकीहोळी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे भावनिक हाक आमदार प्रकाश हुक्केरी यांनी कार्यकर्त्यांना दिले. ते चिक्कलवाड, तालुका चिक्कोडी येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. आमदार प्रकाश हुक्केरी पुढे म्हणाले, मतदारसंघाचा विकास करणे हे आमदारांचे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही जे विकास कामे केलेले आहेत ते आमचे कामच आहे. तसे प्रत्येक आमदारांचे विकास कामे करण्याचे कर्तव्य आहे. या भागात अनेक कामे केली, कोट्यावधींचा निधी आणला. राज्यात वा केंद्रात कोणतेही सरकार असो, चिक्कोडी सदलगा मात्र विकासापासून कधीच वंचित राहिले नाही. यापुढे असाच विकास करायचा झाल्यास प्रियंका जारकीहोळी यांच्याशिवाय पर्याय नाही. आपण कृष्णा नदीपासून पाणी आणले, त्यासाठी 4 मोटर होते, त्यातील 3 मोटरीवरच पाणी आणले, कारण चारही मोटर चालू केल्यास कॅनॉल भरून पाणी बाहेर वाया जाऊ शकते. त्यासाठी 3च मोटरी सुरू करण्यात आल्या होत्या. चौथे मोटर सुरू करण्यासाठी कॅनॉल दुरुस्ती करणे गरजेचे आहे आणि सदर कॅनॉल दुरुस्तीसाठी यावेळी आपण 9 कोटी रुपये मंजूर करून आणले आहे. यातून कॅनॉलची उंची वाढवणे व दुरुस्त करणे अशी कामे करण्यात येणार असून पुढील काळात चिक्कलवाडच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी देण्याचे काम आपण करणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री हे सतीश जारकीहोळी असून केंद्राकडून व राज्याकडूनही आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देऊ शकतात. त्यासाठी त्यांची मुलगी प्रियंका सतीश जारकीहोळी यांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन या भागाच्या विकासासाठी प्रयत्नशील राहावे, असे सांगितले. आपले तब्येत आता साथ देत नाही, पण या भागाचा विकास करणे हे माझे जीवनातील मोठे कार्य आहे आणि ते कार्य सतत पुढे ठेवण्यासाठी जारकीहोळी यांना निवडून द्यावे, अशी भावनिक हाक विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी कार्यकर्त्यांना दिली. प्रारंभी चिक्कलवाड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवी देवतांचे दर्शन घेऊन सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी चिक्कमंगळूरचे माजी खासदार HD Thammaiah हे उपस्थित होते. ते म्हणाले, या भागात मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. अशी कामे कोणत्याही क्षेत्रात झालेली नाहीत. त्यामुळे चिक्कोडी सदलगा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना आपण सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्यास खऱ्या अर्थाने प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांनी केलेल्या कामाची पोचपावती मिळणार आहे, असे सांगितले. यावेळी माजी तालुका पंचायत अध्यक्ष उर्मिला पाटील, बाबुराव पाटील, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष माणिक पाटील, पट्टणकुडी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष विनोद कागे, चिक्कोडी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व विद्यमान सदस्य रामा माने आदींनी मनोगत व्यक्त करून येत्या 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत प्रियंका जारकीहोळी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. यानंतर स्वतः प्रकाश हुक्केरी यांनी महिला मतदारसंघात मतदारांच्याकडे जाऊन मतयाचना केली. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य विजय पाटील, अण्णासाहेब तांदळे, बाबुराव पाटील, बाबा पाटील, श्रीनिवास पाटील, माणिक पाटील, सुंदर पाटील, बापूसाहेब पाटील, शशिकांत नेसरे, सूरज कुंभार, गोविंद पवार, राजू पाटील, अण्णा पाटील, विजय दावणे, बापूसाहेब शितोळे, बापूसाहेब शिरोळे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते, महिला, ग्रामस्थ व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परशुराम वडरे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
संघटना मोठी आहे आणि मलिकवाड नंतर मला वाटतं चिखलवाडमध्ये सैनिक जास्त आहेत आणि सैनिकासाठी आणि काय निधी लागतील ते प्रकाशांना कधीही कमी पडू देणार नाही. तरी प्रकाशांच्या पाठीशी तुम्ही सर्व राहावं आणि येणाऱ्या निवडणूकमध्ये सर्वांनी काँग्रेस पक्षाला मदत करावी.
फक्त उमेदवार कोण आहे, कोण आहे हे न बघता आपलं कार्य कोण करतं, आपलं कार्य चिकोडी सदलगा मतदारसंघामध्ये प्रकाशांना आणि गणेशांच्या कार्य आपण बघायचं आहे. उमेदवार नोकरी असले तर पण काँग्रेस पक्षाने जे उमेदवार दिले त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं आमच्या प्रत्येक काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीत ते आम्ही दाखवून पण देऊ. पट्टणकोडी असू दे, जिल्हा पंचायतमध्ये चिकळ असू दे, रामपूर असू दे, पांगीर असू दे, नाईलाज असू दे किंवा वाळकी असू दे, या सर्व गावातून आम्ही जास्तीत जास्त लीड निर्माण करून देऊन आम्ही प्रकाशनाचा आणि गणेशाचा हात बळकट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. बीजेपीवाल्यांच्याकडे काय हिंदुत्व मुद्दा? अहो, खरं हिंदुत्व यांच्यात आहे, आमच्यात आहे. आम्ही काय हिंदू नाही? आम्ही पण हिंदूच आहोत. इथं मला सांगा, चिकळामध्ये सगळं मंदिरात कोण केलं? सगळं प्रकाशन केलं नाही? मग भाजपनं काय केलं? फक्त त्यांना एकच एक केंद्रामध्ये ते देशामध्ये एक राम मंदिर बांधलं म्हणून त्याचं श्रेय ते मला वाटतं आज सगळेजण सगळ्यांच्या घरी त्यांचं एक राम मंदिरचा फोटो आणि कॅन्डिडेटचा फोटो लावून द्यायला, म्हणजे तुमचं ते थोडंच काम आहे. जनतेचं काय केलं तुम्ही ते बघितलं पाहिजे ना. मग खरं जनतेचं प्रेम म्हणजे जे कार्य करणारा व्यक्ती म्हणजे प्रकाशाना गणेशांना यांच्याकडे बघून आपण येणाऱ्या निवडणुकीत 7 मे रोजी जारकोळींचं चिन्ह आहे हात आणि ते 2 नंबरला आहे, त्याच्या हातासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतात निवडून द्यावे अशी विनंती करून माझे दोन
ಚಿಕ್ಕೋಡಿ ಮತ್ತು ಸದಲಗ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ದುಡಿದಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಕೈಯನ್ನು ಬಲಪಡಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮುಂಬರುವ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತವನ್ನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಕೊಟ್ಟು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮುನ್ನಡೆ ಗಳಿಸಿಕೊಟ್ರೆ ಅದು ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ಟ ಗೌರವ ಅಂತೇಳಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ.
ಇದ್ದೀರಿ. 2014ನೇ ಇಸ್ವಿನಲ್ಲಿ ಮನಮೋಹನ್ ಸಿಂಗ್ ಪ್ರಧಾನಿ ಆದಾಗ ಒಂದು ಅಡಿಗೆ ಸಿಲಿಂಡರ್ ಬೆಲೆ ಎಷ್ಟಿತ್ತು? ಎಷ್ಟಿತ್ತು? 410. ಈಗ ಎಷ್ಟಿದೆ ತಾಯಿ? ಹೇಳಿ ಅಕ್ಕ, ಎಷ್ಟಿದೆ? ಎಷ್ಟಿದೆ ಈಗ ಅಡಿಗೆ ಸಿಲಿಂಡರ್ ಬೆಲೆ? 1000. ಅವತ್ತು ಅಡಿಗೆ ಉಪಯೋಗಿಸುವ ಕಡಲೆಕಾಯಿ ಎಣ್ಣೆ, ಉಪಯೋಗಿಸುವ ಅಡಿಗೆ ಎಣ್ಣೆ ಎಷ್ಟಿತ್ತು? 50 ರೂಪಾಯಿ ಇತ್ತು. ಈಗ ಎಷ್ಟಿದೆ ಅಡಿಗೆ ಎಣ್ಣೆ? ಎಷ್ಟಿದೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಲ್ಲ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಅಲ್ಲ, ಬೆಲೆ ಅಲ್ಲ, ಎಣ್ಣೆ, ಎಣ್ಣೆ ರೇಟು, ಅಡಿಗೆ ಎಣ್ಣೆ, ಅಡಿಗೆ ಕಬ್ಬು ಅಂದ್ರೆ ನಾನು ಹೇಳ್ತಿರೋದು ಆಯ್ತು. ಪೆಟ್ರೋಲ್ ಬೆಲೆ ಗೊತ್ತಲ್ವಾ? ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಎಷ್ಟಿತ್ತು ಅಂತ? ಅವಾಗ 50 ರೂಪಾಯಿ, 45 ರೂಪಾಯಿ ಇತ್ತು. ಈಗ ಎಷ್ಟಿದೆ ಅಂದ್ರೆ ಇವ್ರ ಕೈಲಿ ಬೆಲೆ ಏರಿಕೆನ ನಿಯಂತ್ರಣ ಮಾಡಕ್ ಆಯ್ತಾ? ಈ ಬೆಲೆ ನಿಯಂತ್ರಣ ಮಾಡೋದಕ್ಕಿಂತ ಡಬಲ್ ಆಯ್ತು. 50 ರೂಪಾಯಿ, 48 ರೂಪಾಯಿ ಡೀಸೆಲ್ ಪೆಟ್ರೋಲು ಇವತ್ತು 100, 102 ರೂಪಾಯಿ ಆಗಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಬೆಲೆ ಏರಿಕೆಯ ನಿಯಂತ್ರಣ ಮಾಡದಂತ ಬಿಜೆಪಿ ನೇತೃತ್ವದ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರವನ್ನ ಕಿತ್ತೊಗೆದು ಸನ್ಮಾನ್ಯ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರು ಮತ್ತೆ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ಈ ಬೆಲೆ ನಿಯಂತ್ರಣ ಮಾಡ್ತದೆ ಅನ್ನೋ ಒಂದು ಭರವಸೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ, 5 ಗ್ಯಾರಂಟಿನೇ ನಂಬಿ ಭರವಸೆ ನಂಬಿ ಓಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ. ಅದೇ ರೀತಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ನಾವು ಪೂರೈಸಿದ್ದೀವಿ. ಈಗ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರು, ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಒಂದು ಗ್ಯಾರಂಟಿಯನ್ನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿದ್ರೆ ಏನ್ ಈ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ನಿಮಗೆ ತಲುಪ್ತಾ ಇದಾವೆ, 2000 ಇರ್ಬೋದು, ನಿಮಗೆ ಉಚಿತ ಕರೆಂಟ್ ಇರ್ಬೋದು, ಯುವ ನಿಧಿ ಇರ್ಬೋದು, ಬಸ್ ಫ್ರೀ, ಇವೆಲ್ಲ ನಿರಂತರವಾಗಿ ಬಡವರ ಪರ ಇರ್ತವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ನೀವೆಲ್ಲ ಇಂಥ ಒಂದು ಬಿಸಿಲಿನಲ್ಲೂ ನೀವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನೀವು ಕಳೆದ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತ ಕೊಟ್ಟು ಗೆಲ್ಲಿಸಿದ್ದೀರಿ. ಈ ಸಭೆಯಲ್ಲೂ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಜನ ಬಂದಿದ್ದರಿಂದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾ.
चिखलवाड, रामपूर आणि कांगेरी ग्रामस्थांना मी कळकळीच्या विनंती करतो, हे येणारे 7 मेला आपलं मत काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणजे नाव कोण आहे? 5 गॅरंटी म्हटलं तर काय, 5 गॅरंटी सगळ्यांना मिळाले काय नाही? 5 गॅरंटी सगळ्यांना मिळाल्या मिळाल्या की नाही? महिलांना मध्ये काय नवीन आमदार नव्हे. मला माहिती आहे की या गावामध्ये रामपूर, पांगेरी, चिखलवाडमध्ये जास्ती मतं प्रियांका जारकीहोळीला मिळणार, ह्याच्यात काय संशय नाही आहे.
मी 30 वर्ष या भागामध्ये आमदार म्हणून, खासदार म्हणून काम केलेलं आहे. आता गणेश हुक्केरी म्हणून काम करा. एवढं सगळं काम केलं तरी अजून मला मनाला समाधान नाही आहे. अजून मला एवढं सगळं तुम्ही रस्ता करा म्हटलं, रस्ता केलो. हे मंदिर बांधा म्हटलं, मंदिर बांधलं. सगळ्यात आम्ही कामं केलेले आहेत. तर अजूनही मला तिनं 54 किलोमीटरपासून 88 किलोमीटरपर्यंत पाणी आणायचं निर्णय घेऊन कृष्णा नदीहून आम्ही पाणी उचल केलं. त्या स्कीमला 4 मोटर होतं, 25 हॉर्सपॉवरचं, 2650 HPचं 4 मोटर होतं. 3 मोटरवरच आम्ही चालवलं, चौथा मोटर आम्ही चालू केलं नाही. का तर कॅनालचं बाहेर पाणी पडते म्हणून आम्ही एक विचार केलं आणि परत 9 कोटी रुपये ह्या वेळेला मंजूर करून आणले. 9 कोटी रुपये मंजूर करून दोन्ही बाजूला कॅनाल काय जाते ते कॅनाल 9-9 इंच कुठे 1 फूट असं उंच करून त्यावेळेला चारही मोटर चालू करून लास्ट तुमचं चिखलवाड वडापर्यंत आणि पाणी आणायचं हे मी निर्णय घेतलेला आहे. त्याला मंजुरी होऊन आलेला आहे. खरं आचारसंहिता असल्यामुळं आज जून 7 नंतर ते काम आम्ही चालू करतो आणि यावर्षी तुमच्या गावाला भरपूर पाणी द्यायची व्यवस्था करतो. काय तुमची मागणी आहे मला माहिती आहे. सगळं काम केलं आहे, खरं शेतीला पाणी पाहिजे ते खरं आहे. शेतकरी लोकांना पाणी द्यायला पाहिजे हे आमदारचं काम आहे. तरी आम्ही या भागामध्ये पुष्कळ गंगा कल्याण योजना करून दिलेलं आहे. पुष्कळ इथं चिखलवाडला केलेलं आहे, रामपूरला केलेलं आहे, रामपूरला याला तिन्ही गावाला आम्ही गंगा कल्याण योजना केलेली आहे. मी आल्यानंतर वर बसल्यानंतर आमचा अध्यक्ष बोलत होते 15 लाख आम्हाला सैनिक लोकांना एक बिल्डिंग बांधून द्या म्हणून. इलेक्शन होऊ दे, पहिला पहिला पायापूजा करायला मीच येतो. तर पुष्कळ कामं झालेलं आहे, झालेलं आहे का नाही? या भागात सुधारणा झालेलं आहे. आम्ही आल्यानंतर जास्तीत जास्त या भागामध्ये आम्ही लक्ष घातलेलं आहे. तरी जास्त न बोलता आता आमदारनी बोललेलं आहे स्टार्टिंगमध्ये, त्यांनी फार गॅरंटी बद्दल सगळं बोललेलं आहे, ते जास्त काय बोलत नाही. का हे मला वाटतंय तुझ्या पुढं मला पुढे इलेक्शनला पुढे येतो का नाही मला संशय आहे.
बहुतेक हेच माझं लास्ट इलेक्शन होणार असं वाटतंय. ते प्रकारची साथ देत नाही. तरी मी पहिला अगोदर मी ठरलो काय म्हणून जिल्हा पंचायतीला करूया. खडकला जिल्हा पंचायतीला केल्यानंतर मग मांजरी जिल्हा पंचायती, मग केरूर जिल्हा पंचायती, असं सगळं करत आलो. नंतर आणि परत एकदा निर्णय घेतलो, सतीश अण्णांचं कुमारी प्रियंका जारकीहोळी राहिलेलं आहे. आमचं कर्तव्य आहे जास्तीत जास्त मतांना प्रियंका खरगे, प्रियंका जारकीहोळीला निवडून आणायचं. हा उद्देश काय माहिती आहे काय? ते जिल्ह्याचं पालकमंत्री आहे आणि त्या प्रत्येक कामाला आम्ही त्यांच्याकडे जायला पाहिजे. प्रत्येक कामाला त्यांनी जास्त बोलत नाही, त्यांनी कवाही जास्त न बोलता त्यांनी जास्त कसं काम करायचं त्यांना माहिती आहे. मुख्यमंत्रीच्या संबंध त्यांचा, उपमुख्यमंत्रीचा संबंध त्यांचा फार चांगला आहे. ते लक्षात घेऊन मी इथं आम्ही ह्या वेळेला चिक्कोडी सदलगा मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या जास्तीत जास्त मतं प्रियंका जारकीहोळीला द्यायचं आम्ही आणि गणेश हुक्केरी निर्णय घेऊन नंतर आम्ही जिल्हा पंचायती संपल्यानंतर प्रत्येक गावाला आम्ही आज भेट देत आहे. मला वाटते उद्या पडसरपुढे गावाला भेट दिलं तर संपलं, सगळ्या पंचायतीला भेट दिल्यासारखं होतं सगळं. आणि सतीश जारकीहोळी अण्णांचं मतक्षेत्र माहिती आहे ना मग कुठलं? जामखंडवाडी. हे 5 क्षेत्रामध्ये आम्ही परवा आमदार इलेक्शन किती लीड आहे? 2 लाख लीड आहे. 2 लाख, 2 लाख, 5 क्षेत्रामध्ये 2 लाख लीड आहे. ते 2 लाख तो लीड तोडून त्यांनी निवडून यायला ते व्हायचं शक्य नाही. आणि आमच्या बायका तर कुठल्याही परिस्थितीमध्ये हातलाच मतं करणार, याके हातालाच करणार, हातालाच मतं करणार. त्यासाठी तुम्हाला विनंती करतो, काही कामं राहिलं असलं तर त्यावेळेला त्याचा विचार न करता परत एकदा गणेश, एकदा प्रियंका जारकीहोळीला निवडून द्या. त्याच्यानंतर परत एकदा मी गावाला येतो. परवा येऊन मी फेरी मारून गेलोय आणि काय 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 काम करायला पाहिजे विचारून गेलो. त्यावेळेला सांगितलं की वरचा मजला बांधायला पाहिजे, जरा पैसे कमी पडतात देतो म्हणून सांगितलं आहे. तसं प्रत्येक गावाला राऊंड असते. परवा ते मांगेरी गावापासून खडकला त्याच्यापर्यंत 1 कोटीचं कामाला पूजा केलो. 1 कोटीचं कामाला पूजा करून चालू केलेलं आहे. असं कुठं कुठं मला दिसतंय तसं एक सकाळी 9ला उठून प्रत्येक गावाला भेट देऊन त्या गावामध्ये काय करायला पाहिजे काय नाही ह्या सगळ्या कामाचा मी आढावा घेतो. आणि जास्तीत जास्त ह्या मतक्षेत्रामध्ये जास्त काम काम करून की तुमचं मनाला कुठलंही शंका न येता तुम्ही काम करत आहे. त्यासाठी तुम्हाला कळकळीचं विनंती करतो की प्रियांका जारकीहोळीला प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि परत एकदा लोकसभेच्या सेवा करायला त्यांना संधी द्या म्हणून.